इतका सॉफ्ट स्पंजी जाळीदार असा हा केक, तीन केकची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. त्यामध्ये ओव्हनचा वापर अजिबात नाही, नाही बेकिंग सोडा, सोडा किंवा मैदा. एका केकमध्ये तर आपण साखरचा वापर सुद्धा अजिबात केलेला नाही आणि असा एक केक ज्यामध्ये रवा, मैदा, साखरेचा सुद्धा अजिबात वापर नाही. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करू. आपला सुरुवातीचा पहिला केक बनवूया. तर इथं घेतलेला आहे एक वाटी भरून मी बारीक रवा, मोठा रवा वापरायचा नाही, बारीकच रवा इथं आपल्याला घ्यायचा आहे. अर्ध्या वाटीला थोडंसं कमी गोड दही घालून घेतलं. आता ज्या वाटीने रवा घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला दूध घालायचं आहे. सारख्याच वाटीने पाऊण वाटी साखर घातलेली आहे. गोड आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त इथे करू शकतो. आता व्हनिला इसेन्स इथं घालून घेतलेला आहे. आता इसेन्स घालायचं नसेल तर तुम्ही वेलची देखील इथे घालू शकता. आता हे सर्व मिश्रण मी मिक्सरवरती एकदम चांगलं असं फिरवून घेतलेलं आहे. अगदी मस्त असं बॅटर बनवून तयार आहे. ह्यापेक्षा खूप घट्ट किंवा खूप पातळही आपल्याला ठेवायचं नाही. आता बनवून घेतलेलं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून एक दहा मिनिटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर न रवा चांगला असा फुगला जातो. रवा भिजला की थोडंसं बॅटर घट्ट होतं. जर तुम्हाला खूपच घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडंसं दूध घालून हे बॅटर अशा पद्धतीने बनवून घेऊ शकता. तर इथं हा बॅटर परफेक्ट आहे. आता ज्या वाटीने रवा मोजलं त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालून घेतलं की चांगलं मिक्स करून घ्यायचं. केकमध्ये तेल घातलं की केक हा घशामध्ये अडकल्यासारखं होत नाही किंवा घट्ट होत नाही, अगदी मऊसूत असं बनवून तयार होतं. तेल चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये घालूया थोडेसे ड्रायफ्रूट्स. तुम्हाला जर नाही घालायचे असतील तर तुम्ही नाही घातला तरी देखील चालेल. तर ड्रायफ्रूट्स घालून घेतलं की चांगलं असं हे मिक्स करून घेऊया. आता हे केक बनवायला मी बेकिंग सोडा किंवा सोड्याचा वापर अजिबात केलेला नाही. एक इनो घ्यायचा, पूर्ण पॅकेट इनोचा ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता पटकन असं एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे इनो ह्या पिठामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त देखील फेटून घ्यायचं नाही, अगदी हलक्या हाताने अशा पद्धतीने हे फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हा इनो मी ह्या पिठामध्ये चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. पाहू शकता पीठ अगदी मस्त असं फ्लफी झालेलं आहे, चांगली अशी हवा भरलेली आहे. आता कुकरचा डबा घेतलेला आहे मी. कुकरला जो आपण डबा लावतो तोच डबा मी तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे. बटर पेपर जरी नाही घातला तरी देखील चालेल. आता इनो घातलं की अजिबात वेळ वाया घालवायचं नाही. पटकन डब्यामध्ये बॅटर ओतून झालं की त्यावरती थोडेसे ड्रायफ्रुट्स आपल्याला अशा पद्धतीने घालून घ्यायचं, म्हणजे ते दिसायलाही छान दिसेल, केक खायलाही खूप टेस्टी असे लागेल. तर अशा पद्धतीने मी सगळं हे ड्रायफ्रुट्स घालून घेतलं. आता बेक करून घेऊया. तर इथे मी तवा हा पाच मिनिटं आधी गरम करायला ठेवलं होतं. अशा पद्धतीने गरम करायला ठेवायचं आहे, म्हणजेच फ्रीहीट करायचं आहे. ओव्हन वगैरे आपल्याला इथं कशाचीच गरज नाही किंवा कढईमध्ये ठेवून बेक करायची सुद्धा गरज नाही. भाकरी बनवायचा जो तवा असतो लोखंडाचा तो फ्रीहीट करून घ्यायचा. त्यावरती हे केक पंचवीस ते तीस मिनिट आपल्याला अगदी मंद आचेवरती बेक करून घ्यायचा आहे.
पंचवीस ते तीस मिनिटानंतर हा केक पाहू शकता अगदी मस्त असं चांगला फुगलेला आहे, चांगला शिजलेला आहे, चाकूला अजिबात चिटकलेलं नाही. मस्त असं केक शिजून तयार झालेला आहे. आता डिमोल्ड करताना पूर्ण थंड करायचं आहे केक, गरम असताना किंवा कोमट असताना अजिबात काढायचं नाही. पूर्ण थंड झाल्यानंतर मी डिमोल्ड केलेला आहे. पाहू शकता अगदी मस्त असं सॉफ्ट स्पंजी जाळीदार असा हा केक बनवून तयार आहे. केकचा बॅटर मिक्सरमधून बनवून घेतल्यामुळे अगदी परफेक्ट असा हा केक होतोय. अजी केक खाल्ला की अजिबात वाटणार नाही की आपण रव्याचा कुठला तरी एक पदार्थ खातो, असं अजिबात वाटणार नाही. अगदी मस्त असं परफेक्ट केक बनतोय. मी सांगितलेल्या पद्धतीने नक्कीच बनवा. अगदी मस्त असं परफेक्ट केक जाळीदार सॉफ्ट स्पंजी असा बनवून तयार होते. पाहू शकता अगदी मस्त अशी जाळी सुटलेली आहे. पहिल्यांदा जर तुम्ही हा केक बनवायला घेतला तरी देखील अगदी परफेक्ट असं बनवून तयार होईल. अशा पद्धतीने रवा केक तयार आहे. पुढचा केक आपण पाहूया. तर तर इथे घेतलेला आहे मी ऑरेंज ज्यूस म्हणजे संत्र्याचा रस. पूर्ण एक संत्र्याचा रस काढून घेतलेला आहे मी. पाहू शकता हे बाहेरून आणलेलं नाही, घरीच मी एक संत्रा घेतलं, त्याचा रस काढून घेतलेला आहे. तर या रसामध्ये आपल्याला सुके मेवे घालून घ्यायचे आहे. थोडीशी खजूर, मनुके, काजू, बदाम आणि चेरी मी इथं घेतलेली आहे. पाहू शकता आता आवडतील त्या पद्धतीने ह्यांचे काप करून घ्यायचे आहेत आणि ह्या रसामध्ये आपल्याला हे सुके मेवे एक अर्धा तास तरी आपल्याला भिजवून ठेवायचं आहे. आता इथे पाहू शकता सुके मेवे मी घालून घेतलं, पूर्ण मेवा बुडेल एवढं मी इथं ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे. पाहू शकता आता मिक्स झालं की अर्धा तास आपण हे साईडला ठेवून देऊ. इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये अर्धी वाटी बारीक असं चिरलेला गूळ घातलेला आहे. पाहू शकता आता एक चमचाभर पाणी घालून आपल्याला हे गूळ अगदी मंद आचेवरती वितळवून घ्यायचं आहे, शिजवून आपल्याला घ्यायचं नाही. गूळ करपून जाऊ नये त्यासाठी आपण इथं पाणी घातलेलं आहे. पाणी जास्त घालायचं नाही, अगदी थोडंसंच पाणी घालून आपल्याला अगदी मंद आचेवरती सतत ढवळत हे गूळ शिजवून घ्यायचं नाही, फक्त वितळवून घ्यायचं आहे. आता इथं फेस यायला लागल्यावर लगेचच मी गॅस बंद केलेला आहे. गूळ वितळला की लगेचच इथं मी एक वाटी मैदा एका भांड्यामध्ये घेतलेला आहे, त्यामध्ये घातलेला आहे पाव वाटी दही. दही कशासाठी घालायचं केकमध्ये, तर तो एकदम सॉफ्ट असा होतो, एकदम फ्लफी असा केक बनवून तयार होतो, त्यासाठी दही नक्कीच वापरायचं. आंबट दही वापरायचं नाही, गोड दही वापरायची. आता सारख्याच वाटीने पाव वाटी मी तेल घालून घेतलेलं आहे. आता घालून घेतलेले सर्व जिन्नस मी मैद्यामध्ये चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता चांगलं मिक्स झालं की नंतर यामध्ये वितळून घेतलेलं गूळ घालून घेऊया. तर हे सिरप मी गाळून घेतलेलं आहे, चाळणीनं गाळून घ्यायचं म्हणजे कचरा वगैरे असेल तर निघून जाईल. आता हा वितळलेला गूळ आपण ह्या पिठामध्ये घालून घेतलेला आहे. चांगलं मिक्स करून घेऊया, म्हणजे बाकीचं साहित्य घातलं की हा मिश्रण पातळ होऊ नये त्यासाठी आपण सुरुवातीला हे मिक्स करून घेतलं. अर्ध्या तासापूर्वी आपण हे ड्रायफ्रूट्स ह्या ऑरेंज ज्यूसमध्ये भिजत घातलं होतं, ते आता आपण इथं घालून घेणार आहोत. पाहू शकता चांगलं असं मनुके वगैरे फुगलेले आहेत, अगदी मस्त असे हे ड्रायफ्रूट्स ह्या ज्यूसमध्ये भिजून झालेले आहेत. आता ऑरेंज ज्यूससह ड्रायफ्रूट्स पूर्ण घालून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल पीठ आपलं पातळ होतंय तर तुम्ही सुरुवातीला ड्रायफ्रूट्स घाला, चांगलं मिक्स करा, मग गरज पडल्यास थोडं थोडं करून ऑरेंज ज्यूस घालून हे चांगलं असं पीठ मिक्स करून घ्या.
चांगलं पीठ मिक्स झाल्यानंतर इथं मी एक अर्धा दालचिनीचा तुकडा घातलेला आहे, म्हणजे पाव चमचा आपल्याला दालचिनी पूड घालून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. प्लम केकमध्ये दालचिनी हे आवर्जून घातलं जातं. चांगलं मिक्स झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला पाव चमचा सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचं. ॲक्टिव्ह होण्यासाठी थोडंसं वरून पाणी घालायचं आणि चांगलं हलक्या हाताने एकाच डायरेक्शनमध्ये हे मिक्स करायचं आहे. इथं तुम्ही सोडा, बेकिंग सोडा जर नाही घातला तर तुम्ही एक इनोचा पूर्ण पॅकेट घालू शकता. पाहू शकता अशा पद्धतीने मी पीठ बनवून घेतलेलं आहे. आता कुकरच्या भांड्याला तेलाने ग्रीस करून घेतलं, बटर पेपर घातलेला आहे, नाही घातला तरी देखील चालेल. आता हे बनवून घेतलेलं बॅटर ह्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. पाहू शकता ह्यापेक्षा पातळ किंवा खूप घट्ट आपल्याला बनवायचं नाही, ह्या कन्सिस्टन्सीमध्येच आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे, खजूर, बदाम, काजूचे काप घालायचं. आता इकडे मी तवा गरम करून घेतलेलाच होतं. सुरुवातीचे पाच मिनिटे तवा चांगला गरम झाल्यानंतरनं लगेचच केकच्या बॅटरने भरलेला डब्बा तव्यावरती ठेवायचा आहे आणि तीस ते पस्तीस मिनिटे आपल्याला हे केक बेक करून घ्यायचं. आता एक तीस मिनिटांनी आपण पाहूया. वा, काय मस्त असं केक फुगलेला आहे, पाहू शकता एकदम परफेक्ट. आतून शिजलंय का नाही ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर चाकू आपल्याला ह्या केकमध्ये टाकून पाहायचा आहे. पाहू शकता चाकूला पीठ अजिबात चिटकलेलं नाही, म्हणजे आतून सुद्धा केक अगदी परफेक्ट असं शिजून झालेलं आहे. तर पूर्ण थंड करायचं आहे. चाकूने अशा पद्धतीने कडा सोडवून घ्यायचा आणि केक आपल्याला डिमोल्ड करायचा आहे. स्टीलचं भांडं वापरल्यामुळं थोडंसं खाली लागलेलं आहे, पाहू शकता, तरी देखील खायला एकदम मस्त असं लागतं. डब्याला अजिबात मिश्रण चिटकलेलं नाही, अगदी अलगद असं आपण हे बटर पेपर काढून घेतलं आणि मस्त असं कलर आलेला आहे. गूळ वापरल्यामुळे अगदी परफेक्ट असं सॉफ्ट स्पंजी असा हा केक बनवून तयार आहे. पाहू शकता तुम्ही तुम्ही इथे मैद्याऐवजी रवासुद्धा वापरू शकता. अगदी जाळीदार असा गुळातला हा प्लम केक बनवून तयार आहे. पुढचा केक आपण पाहूया. तर इथे घेतलेला आहे मी ओरिओ बिस्किट. तुम्हाला किती हवं आहे तेवढं तुम्ही इथं घेऊ शकता. दहा रुपयेचा जो पॅक असतो तो मी तीन पॅक इथं फोडून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला हे मिक्सरवरती पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आहे. पल्स मोडवरती फिरवलं की हे अगदी बारीक असं दळून तयार होतं. आता एका भांड्यामध्ये आपण हे मिश्रण काढून घेतलं. अगदी झटपट असा केक आहे, नाही रवा नाही मैदा नाही साखर वापरायची गरज आहे. आता ह्यामध्ये दूध लागेल तसं घालायचं आहे, एकदमच भरपूर दूध ओतायचं नाही, थोडंसं एक दोन दोन चमचा करून दूध घालायचं, चांगलं मिक्स करायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला हे चांगलं ह्या बिस्किट पावडरमध्ये दूध मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता खूप जास्त पातळ केलेलं नाही. आता एक दहा मिनिटे मी झाकून ठेवलं होतं, म्हणजे बिस्किटं मऊ पडतील आणि एकदम स्मूद असं बॅटर तयार होतं. आता परत एक पाच मिनिटं आपल्याला हे चांगलं हाताने फेटून फेटून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाहू शकता एकदम मस्त असं स्मूद फ्लफी असं हा हा बॅटर बनवून तयार झालेला आहे.
पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे बिस्किटाचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. बिस्किटामधल्या क्रीमचे गुठळ्या वगैरे अजिबात ठेवायचं नाही, असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये घालूया एक इनोचं पूर्ण पॅकेट. इनो तर आजकाल सगळीकडे कुठल्याही दुकानामध्ये उपलब्ध असतात. बेकिंग सोडा शक्यतो नसतो, पण इनो मात्र असतोच. तर इनो अगदी हलक्या हाताने एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करत अशा पद्धतीने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त फेटून देखील मिक्स करायचं नाही, नाहीतर केक बसका होतो आणि जाळी चांगली अशी पडणार नाही. त्यासाठी हलक्या हाताने मिक्स करून घेतलं. आता बनवून घेतलेलं आहे बिस्किटाचं बॅटर ह्या केक टीनमध्ये आपण ओतून घेणार आहोत. कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. थोडंसं तेलाने ग्रीस करायचं आणि अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण ह्या केक टीनमध्ये मी भरून घेतलं. थोडंसं अशा पद्धतीने टॅप करायचं म्हणजे एअर बबल्स असतील तर ते निघून जातील. आता आपण बेक करून घेऊया. सुरुवातीचे पाच मिनिटे मी तवा फ्रीहीट करून घेतलं. आता हा मिश्रण आणि भरलेला डब्बा आपण ह्या तव्यावर ठेवलेल्या स्टँडवरती ठेवायचं आहे. तव्यावर स्टँड ठेवायला अजिबात विसरायचं नाही. प्रत्येक केकला मी स्टँड ठेवलेलंच आहे, पाहिलं असाल. नंतर एक पूर्ण पॅक असलेलं जाड भांडं ठेवायचं त्याच्यावरती, म्हणजे त्यामधली हवा बाहेर निघणार नाही आणि केकसुद्धा चांगलं असं वाफला जातो. पाहू शकता, वा वा काय मस्त असं केक झालेलं आहे. अगदी परफेक्ट, कुठलाही झंझट न करता मस्त जाळीदार केक तयार. चाकू आपण टाकून पाहूया. पाहू शकता अगदी परफेक्ट, अजिबात चाकूला बॅटर चिटकलेलं नाही, परफेक्ट शिजून तयार आहे. बिस्किटाचा केक हा शिजायला खूप वेळ लागत नाही, अगदी पंधरा ते वीस मिनिटं लागतात फक्त. वीस मिनिटानंतर चेक करायचं, परफेक्ट बनवून तयार होईल. जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर जळून जाईल. आता पूर्ण थंड झाल्यानंतर आपण हे डिमोल्ड करून घेऊया. थोडंसं चाकूने आपण कडा सोडून घेतलेल्या आहेत, पाहू शकता. आता एका ताटावरती काढून घेऊया. अगदी परफेक्ट असा हा जाळीदार केक बनवून तयार आहे. अगदी झटपट असं बनवून तयार होता मिक्स. पाहू शकता कुठलाही केक आपलं भांड्याला अजिबात चिटकलेलं नाही, अगदी मस्त असं निघतंय. पाहू शकता बटर पेपरसुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी स्मूथली असं निघतोय. आणि केकला जाळी पहा तुम्ही, अगदी परफेक्ट अशी ही जाळी पडलेली आहे. एकदम स्मूथ सॉफ्ट असा जाळीदार हा केक बनवून तयार आहे. आता इथे मी दोन डेअरी मिल्क चॉकलेट घेतली दहाची, त्यामध्ये थोडंसं दूध घातलं, वितळवून घेतलं आणि ह्या केकवरती अशा पद्धतीने घालून घेतलं. स्प्रेड करायचं आणि कट करून एन्जॉय करा. मुलांना तर खूप जास्त आवडेल. तर अशी ही तीन केकची रेसिपी आपण पाहिलेली आहे. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. हे पहा किती स्मूथ असं सॉफ्ट का हा केक बनवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हा ओरिओ बिस्किटचा परफेक्ट असा केक आहे. पाहू शकता काय मस्त असं पीस निघालेलं आहे. कोणीही म्हणणार नाही की आपण हे घरामध्ये बनवलेलं आहे. ओरिओ बिस्किटऐवजी तुम्ही कुठलेही बिस्किट इथं वापरू शकता. तर अगदी सोप्या पद्धतीने तीन केकची रेसिपी सांगितलेली आहे, तर नक्कीच ट्राय करा. आता भेटूया पुढच्या एका छानशा अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.